बाहेर मस्त पाऊस पडतोय, तर आज आपण लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारा असा बेत, ते म्हणजे मऊ लुसलुशीत इडली, वाफाळलेले सांबार आणि चटणी. इडली, डोसे आणि आप्पे ह्यासाठी नेहमी आपण जाड तांदूळ वापरतो, त्यामुळे मी इथे रेशनिंगचे तांदूळ वापरत आहे. तुम्ही कुठलाही घरातला जाड तांदूळ असेल तो वापरू शकता. इथे मी 3 वाट्या तांदूळ घेतला आहे. त्याच वाटीने 1 वाटी मी उडीद डाळ घेतली आहे, 1 वाटी पोहे घेतले आहेत. पोहे इथे मी स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून भिजत ठेवले आहेत. तसेच उडदाच्या डाळीमध्ये मी 1 टेबलस्पून मेथीदाणे घेतले आहेत. मेथीदाणे घालून ते 2 ते 3 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतले आहेत. तांदूळ पण मी स्वच्छ धुवून घेतला आहे 2 ते 3 पाण्याने. आणि आपण हे आता तांदूळ, पोहे आणि उडीद डाळ 5 ते 6 तासासाठी आपण हे भिजत ठेवणार आहोत. आता 6 तास झालेले आहेत. आपले डाळ आणि तांदूळ छान भिजलेले आहेत. आपण आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. पहिल्यांदा आपण उडीद डाळ मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. आपली डाळ आता छान बारीक झालेली आहे. छान लोण्यासारखी ही बारीक झाली पाहिजे डाळ. एका मोठ्या पातेल्यात आपण ती काढून घेणार आहोत. आता आपण तांदूळ मिक्सरमध्ये काढून घेणार आहोत. त्याबरोबर आपण पोहेसुद्धा मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. डाळ, तांदूळ आणि पोहे आपण हे छान मिक्सरमध्ये बारीक करून घेतले आहे. एका मोठ्या पातेल्यामध्ये आपण ते काढून घेणार आहोत. काढून घेतलेले पीठ आहे ते आपण छान हातानेच फेटून घेणार आहोत. इथे हे मी पीठ जवळजवळ 5 मिनिटं तरी हे हातानेच असे फेटून घेतलेले आहे. पीठ छान फेटून झालेले आहे. आपण आता हे आंबवण्यासाठी 10 ते 12 तास झाकून ठेवणार आहोत. इथे मी एक खाली प्लेट घेतलेली आहे आणि त्यावर हे पातेलं ठेवलं आहे. आता थंडीचे दिवस आहे त्यामुळे एवढं हे पीठ ओव्हरफ्लो होणार नाही आहे, पण उन्हाळ्याच्या दिवसात हे पीठ फार छान फर्मनंट होतं. 10 ते 12 तासांनी बघा आपले पीठ हे छान फर्मनंट झालेलं आहे.
यामध्ये आपण आता चवीप्रमाणे मीठ घालून घेणार आहोत. छान एकजीव करून घेऊया. इथे आपण आता चटणी तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, ते छान काप करून घेतलेले आहे. पाव वाटी फुटाण्याची डाळ, 1 इंच आलं, 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर घेतली आहे मी. चवीपुरते मीठ, थोडीशी साखर आणि इथे मी चिंच घेतलेली आहे. ही छान आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहोत. पहिल्यांदा आपण तसंच ग्राइंड करून घेतलं आहे, नंतर पाणी घालून आपली चटणी आता तयार आहे. आता ह्यासाठी आपण एक तडका तयार करूया. त्यासाठी इथे मी 2 ते 3 टेबलस्पून तेल घेतलं आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये आपण मोहरी घालणार आहोत. मोहरी छान तेलामध्ये तडतडली पाहिजे. मोहरी छान तडतडली की आपण त्यामध्ये उडदाची डाळ घालून घेणार आहोत. हिंग घातले आहे आणि ती 10 ते 12 पानं आपण कढीपत्त्याची घालणार आहोत. सुक्या लाल 2 मिरच्या तोडून घातल्या आहेत. तेलामध्ये छान आपण परतून घेणार आहोत. आता यामध्ये आपण थोडीशी हळद घालून घेणार आहोत. आपली फोडणी आता छान चुरचुरीत तयार झाली आहे. ही फोडणी आता आपण ह्या चटणीमध्ये घालून घेणार आहोत. आपली चटणी आता खाण्यासाठी तयार आहे. आपण आता सांबार करायला घेऊया. त्यासाठी इथे मी 1 वाटी तूर डाळ घेतलेली आहे. तूर डाळ मी हे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. एक मोठ्या आकाराचा कांदा इथे मी असा थोडा जाडच कट करून घेतलेला आहे. दुधी भोपळा आहे तो पण असा मी चौकोनी तुकड्यामध्ये कट करून घेतला आहे.
थोडीशी हळद घातली आहे, हिंग आणि 1 टेबलस्पून तेल घालणार आहोत आणि आपण याचे 3 ते 4 शिट्ट्या करून घेणार आहोत. डाळ आपली छान आता शिजलेली आहे. आपण आता सांबार करायला घेऊया. पातेल्यामध्ये मी इथे 2 ते 3 टेबलस्पून तेल घेतलं आहे. तेल तापले की त्यामध्ये मी थोडेसे मेथीदाणे टाकले आहेत. मेथीदाण्याने सांबारला खूप छान स्वाद येतो. मेथीदाणे थोडेसे परतले की आपण त्यात मोहरी टाकली आहे, जिरे, हिंग घातलं आहे. कढीपत्त्याची पाने घालून घेणार आहोत 10 ते 12. गॅस बारीक करून घेतला आहे. लाल मिरची पावडर घातली आहे. हे रंगाचं लाल मिरची पावडर आहे. टोमॅटो घालून घेणार आहोत. एक मोठ्या आकाराचा टोमॅटो मी इथे घातला आहे. टोमॅटो छान मऊ शिजावं म्हणून मी त्यात थोडेसे मीठ घातले आहे. 1-2 मिनटं झाकण लावून आपण टोमॅटो शिजवून घेणार आहोत. टोमॅटो आपला छान शिजला आहे. त्यामध्ये आपण सांबार मसाला 3 चमचे मी इथे सांबार मसाला घातला आहे. धने पावडर घातली आहे थोडीशी, मिरची पावडर घातली आहे, थोडीशी हळद, मीठ घातले आहे थोडेसे. छान परतून घेतले की आपण शिजवलेली डाळ घालून घेणार आहोत. कुकरच्या भांड्यामध्ये आपण थोडे पाणी घेऊन त्यात पाणी घालून घेणार आहोत. सांबार आपल्याला जेवढे पातळ घट्ट हवे त्या हिशोबाने पाणी घालून घ्यावे. चिंच घातली आहे मी, चवीप्रमाणे मीठ, थोडासा गूळ घातला आहे.
आमच्याकडे सांबार हे थोडेसे आंबट, गोड आणि तिखट असे आवडते. आता आपण इडली करून घेणार आहोत. इडली पात्राला इथे तेल लावून घेतले आहे. एक एक स्पून आपण इथे इडलीचे पीठ घालून घेणार आहोत. इथे मी पाणी आधीच गरम करायला ठेवले होते. आता हे इडली आपण 10 ते 12 मिनटं छान वाफवून घेणार आहोत. आपल्या इडल्या छान वाफल्या आहेत. खाण्यासाठी तयार आहे गरमागरम इडली, वाफाळलेलं सांबार आणि चटणी. आता आपण सर्व करून घेऊया.